आयुष्यात खूप वाईट भोग आहेत, खूप त्रासलेलं आयुष्य आहे, प्रत्येकाला टेन्शन आहे. रोज सकाळी आपण पहाट झाल्यानंतर डोळे उघडल्यानंतर नवा अध्याय चालू होतो. रोजचा आपल्या आयुष्यातला अध्याय इतका असतो की तो झोपेपर्यंत संपता संपत नाहीये. तोही त्यातलाही मागचं पान आपल्याबरोबर येतच असतं आणि नवीन अध्याय म्हणजे येणारं संकट खूप असतं, प्रचंड असतं. मग आपण काय करत असतो हे आपल्याला कळत नाहीये. प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कारण असतं आणि प्रत्येक कारणामागे काहीतरी हेतू असतो. मग हे हेतू कसा ओळखायचा? आपण काही मनकवडा नाहीये किंवा ज्योतिषशास्त्र नाहीये किंवा आपल्याला परमेश्वराने इतकी मोठी वरदान दिलेलं नाहीये की ह्याच्या मनात काय चाललंय आपण ओळखू शकतो किंवा पुढचं काय होणार आहे हे आपल्याला आधीच दिसतं, असं नाही होत. त्यामुळे आपण स्वामी महाराजांच्या कार्यात सरकलो पाहिजे, केंद्रात गेलो पाहिजे, आरतीला उपस्थित राहिलो पाहिजे आणि ज्या ज्या नित्य सेवेमधला जो इतका अमृत आहे त्या त्या सेवेतल्या जर काही गोष्टी एक्सेप्ट केल्या, त्या सेवा करायला लागलो तर आपल्या आयुष्यात कधी अंधकार येणार नाहीये. रोजचा जरी कितीही अध्याय आला तरी त्याला सामोरे जायला आपल्याकडे एक आध्यात्मिकचं यश असते, आध्यात्मिकचं प्रबळ ताकद असते आणि त्या ताकदीने आपण ते बाजूला सारू. मग ते काय असतंय, ते उपाय कोणती, त्या सेवा कोणत्या आहेत, त्या सगळ्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहेत. आणि रोजच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा नवीन तोडगे, नवीन उपाय तेही केंद्रातलीच असणार आहे आणि आपल्या खिशाला परवडेल एवढ्या खर्चाचेच असणार आहेत. तर तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये आधी कुठे क्रॉप्ट करू नका. अत्यंत महत्त्वाची माहिती, तोडगे, उपाय असतात. तुम्हाला कोणतेही प्रॉब्लेम असो, तोडगे आपल्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळून जातील. ते फक्त पॉझिटिव्हिटीने करा की असे मनाशी ठाम करा की हा मी उपाय करणार आहे, मी एक स्वामी सेवेकरी आहे, ह्यात सांगितलेले जे उपाय आहेत ते मी करणार आहे आणि त्या उपायाचा मला 100% प्रॉफिट मिळणारच आहे. ह्या जेव्हा तुम्ही मनान पॉझिटिव्ह कराल तेव्हा तुम्हाला अनुभव प्राप्ती होईल. असो, जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओ चालू करते.
आपण बघा त्रसलेलो असतो. काहींचे मिस्टर दारू खूप पितात, त्यांचे संसार मोडायला आलेले आहेत. काहींचा बंधू म्हणा, घरात वडील म्हणा, खूप ड्रिंक्स घेतात. दारू ज्या घरात पित असतात त्या घरात कधीही सुख मिळत नाही, भले कितीही पैसा असो, दारुड्या घरात कुठलंही सुख नसतं. मग ह्यापासून त्रासलेल्या व्यक्तींनी कोणती सेवा करावी?
महाराज दानदुपटीने परत करतात. बघा, स्वामी म्हणतात आपल्या आयुष्यात चांगले वाईट भोग भोगायला येतात. भरपूर प्रॉब्लेम्स असतात, इतके प्रॉब्लेम्स असतात की सांगायला अख्खा दिवस कमी पडेल. पण हे प्रॉब्लेम्स कधी सॉल्व्ह होणार नाहीत का, किंवा ह्या प्रॉब्लेम्सवर कोणते औषध नाही का, कोणता तोडगा नाही का? तर बरेचसेच तोडगे आहेत. त्यातलेच काही तोडगे आज सांगणार आहे, ते तुम्ही करून बघा, करायला सुरुवात करा. सगळ्यात महत्त्वाचे हे तोडगे बुधवारी संध्याकाळपासून करायचे असते. जर तुम्हाला आज पहिला बुधवार आहे आज, आणि हा व्हिडिओसुद्धा आपण बुधवारीच करत आहोत 29 ऑक्टोबरला, तर तुम्ही जर आज पाहिला, उद्यापासून गुरु म्हणजेच उद्या 30 ऑक्टोबर गुरुवार आहे. गुरुचे बल बृहस्पतिवार म्हणतात, वडिलांचे प्रबळ, नवऱ्याचे प्रबळ मिळतं. मग गुरुचे आणि या तीन गोष्टी आपले गुरुच असतात आयुष्यातले, ह्यांचे जर प्रबळ मिळत असेल तर गुरुवारपासून अतिशय उत्कृष्ट सेवा करण्याचा काळ असतो. आणि स्वामी महाराजांच्या सेवा जर गुरुवारी सुरुवातीला केल्या तर त्याचा लाभ हा मिळतोच.
तर या सेवा करा आणि या सेवेपासून वाईट मार्गापासून मुक्त व्हा. बघा आता तुमचे मिस्टर खूप ड्रिंक्स घेतात, तुम्ही प्रचंड सेवा केल्या तरीही गुण आलेले नाही. ह्या सेवा केलेत का? म्हणजे तुम्ही कुठला नवार्णव मंत्र, महामृत्युंजय मंत्र, रुद्रयंत्रावर 41 दिवसांची तुमची सेवा झाली आहे का? तुमची सेवा 41 दिवसांची झाली आहे तरीही तुमच्या मिस्टरांचा किंवा बंधूचा काही या व्यसनाधीनच्या मार्गातून निसटलेले नाही आहेत, त्यांनी कमेंट करून सांगा, त्यांना दुसऱ्या सेवा सांगितल्या जातील. ह्याच्यावर सुद्धा एक सेवा आहे आणि त्या सेवेने 100% फरक पडतो. तर बघा रुद्रयंत्रावर जर तुम्ही पॉझिटिव्हिटीने प्रत्येक वेळी सांगत असते, कुठलाही तुम्ही तोडगा करताना पॉझिटिव्हिटीची लहरी तयार करा आणि त्या लहरीनेच तुमचं सगळं काम करत असतं, तेव्हा ती तुम्ही सेवा करा. जो तुम्ही रुद्रयंत्र अभिषेक घालणार आहात, जो महामृत्युंजय मंत्राचा, कालभैरव अष्टकम पठनचा आणि शिवमहिमा स्तोत्राचा हे मंत्र पठन करताना तुम्ही जेवढं मनापासून कराल तितकं तिथं ते त्यात उतरतं. ते अमृत, ते अभिषेकचं पाणी तुम्ही त्या व्यक्तीला प्यायला देणार आहात 41 दिवस, तेव्हा ते कुठेतरी त्यांचं दारूपासून व्यसनापासून मुक्ती दिसेल. त्यातूनही जरी ते वाईट मार्ग 100% आहे ना रिझल्ट आलेलाच आहे. ज्यांना आलेले आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. बघा तुम्हाला सांगते ह्या गोष्टीनं रिझल्ट का मिळतो, तर इतकं मंत्रात ताकद असते की ते वाईट मार्गाला जाऊनच देत नाही आणि करेक्ट 41 दिवसापासून ती व्यक्ती खूप सुंदर मार्गी ऑटोमॅटिक साध्या सामान्य लोकांसारखे वागायला चालू होते. ह्यातून सुद्धा तुम्हाला फरक नसेल पडला तर दुसरा आपण तोडगा आहे आपला, ह्यासुद्धा प्रज्वलित आहे. आणि त्याच्यापेक्षा एक महत्त्वाचं सांगते, 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. आजपासून जर तुम्ही स्वामी नामस्मरणाचे लेखी श्री स्वामी समर्थ जपायला चालू झाला, न मोजता न मापता 200 पेजेस अखंड वही लिहिली आणि ती केंद्रात जाऊन तिथे तुम्ही ठेवून आला, त्याच्यावर एक नारळ, पिवळं फूल, खडी साखर आणि 2 अगरबत्ती ठेवा त्या वहीवर आणि तिथे महाराजांना ती सेवा तुमची दान करून या. त्या सेवेने सुद्धा तुमचे बरेचसेच प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत. जेणे की तुमच्या घरात कुठलाही त्रासलेला व्यक्ती असू दे, कितीही संकट असू दे, ती सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला बरेचसे म्हणजे बरेचसेच प्रश्न, बरेचसे संकट तुमचे 1 लाख पटीने खात्रीने सांगते ह्या सेवेने सॉल्व्ह होणार आहेत. प्रचंड लोकांना याचा अनुभव आलेला आहे. बरेच 3 महिन्यापासून सेवेला लागलेले आहेत, अजूनही तुम्ही सेवा करू शकता. एक 200 पेजेस वही तुम्ही जर पूर्ण नामस्मरणाने लिहिली आणि दान केली तर बघा तुमच्या संसारात कितीही त्रासलेली गोष्टी असू दे, व्यसनाधीनतेचा असू दे, कर्जबाजारीचा असू दे, सॉल्व्ह होणार का तर होणारच. आता कर्जबाजारीसाठी आपण श्रीयंत्रावर अभिषेक घालायचा, श्रीयंत्रावर श्रीसूक्त 16 वेळा, पुरुषसूक्त 16 वेळा पठण करायचं. त्याच्यानंतर बघा कमलात्मक मंत्र 108 वेळा, कुबेर मंत्र 108 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 108 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 108 वेळा रोजच्या रोज सकाळी पठण करायचं. ही 21 दिवसांची सेवा आहे. ही केली तर तुमचे 100% कर्जाचा डोंगर कसा कसा ते बघा. मी म्हणत नाही की आत्राई तुमचे ते क्रॉप्ट होऊन जाणार आहे की महाराज, असे नाही आहे. तुमच्या कष्टाला यश मिळत जाणार आहे, कारण तुमची सेवा डायरेक्ट तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचली जाते. श्रीयंत्रात प्रचंड देवांचा वास असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्ष्मी माता प्रसन्न करणारी श्रीयंत्राची सेवा आहे. श्रीयंत्र म्हणजे खूप खूप प्रज्वलित सेवा मानली जाते, अतिउच्च कोटीची सेवा मानली जाते. त्यामुळे तुमच्या घरात जो काही छोटा मोठा उद्योगधंदा करत आहे त्यातून तुम्हाला प्रचंड प्रॉफिट मिळणार आहे आणि त्या प्रॉफिटमधूनच तुम्ही तुमचे कर्ज फेटले जाणार आहे. तर तुमच्या लक्षात आले असेल की श्रीयंत्र खरंच खूप गरजेचं आहे आणि सेवा करणंही गरजेचं आहे, कारण महाराजांना अशक्य असं काहीच नाही आहे, सगळे शक्य असते, फक्त आपण तिथपर्यंत पोहोचत नाही आहे, सेवा करत नाही म्हणून आपल्याला त्या गोष्टीचं प्राधान्य मिळत नाही. तर बघा, स्वतःचे घर, तुम्ही भाड्याच्या घरात राहताय, स्वतःच्या घरासाठी खूप प्रयत्न करताय, तिथपर्यंत जाताय, फ्लॅट वगैरे शोधताय, बघताय, पण हप्ते तुम्हाला काही जुळत नाही आहे. मग तुमचा विचार बदलतोय, मत बदलतोय, किंवा एखादं छोटंसं घर बघाय गावाकडे तुम्ही प्रयत्न करताय की आहे जागा बांधायचं आहे पण यश येत नाही आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे,
दर महिन्याला एक तरी गुरुचरित्राचं पारायण होणे खूप गरजेचं आहे. तेही संकल्पयुक्त पारायण करा. असे 11 पारायण झाले की तुमचे 100% घर होणारच. हे पठण घोर कष्टधोरण स्तोत्रमचे.
43 दिवस पठण करायचं, तिथून पुढे 21 दिवस सारामृतचं पारायण करायचं. ह्याने तुमच्या घराची इच्छा पूर्ण होणार आहे. बऱ्याच सेवेकऱ्यांना ह्याचा लाभ झालेले आहेत. आज अनेकांचे पुणे, मुंबई, कराडामध्ये फ्लॅट झालेले आहेत स्वतःचे. ह्या सेवेने ज्यांनी ज्यांनी ही सेवा घेतलेली आहे त्यांनी त्यांनी केंद्रात ह्याचे नोंदीकरण केलेले आहे की ह्या सेवेने त्यांना फलश्रुती मिळालेलीच आहे. बघा, स्वतःचे घर करण्यासाठी आपण जर मनापासून स्वामींना आज्ञा केली, स्वामींची सेवा करायला लागलो तर महाराज आपल्याला निश्चितच त्याची फलश्रुती देतात. म्हणून आपण ती सेवा करणे गरजेचं आहे. आता त्याच्यानंतर बघा, आजकाल बऱ्याचशाच मुलांचे लग्न वय 40कडे व्हायला आले तरी त्यांचे लग्न होत नाही आणि मुलींच्या शिक्षणामुळे लग्नाचे प्रॉब्लेम्स येतात. मग शिक्षण झाले त्यांना मनासारखा वर मिळत नाही आहे, तर त्यांनी काय करायचं? बघा, चंडी याग असतं आपल्या केंद्रात, जर महिन्याला असतं, तुम्ही त्या चंडीयागला बसता का? चंडीयागला जर बसला तर खरंच आईसाहेबांचा विडा आपण आहुती देतो, त्या विड्याला जरी तुमच्या स्वतःचा तुम्ही तो दिला तिथे आणि तो वाहिला तर तुमचे 6 महिन्याच्या आतच लग्न होते. आता हे बरेचशाच केंद्रात माहीत नसतं बरेचशाच लोकांना. तुम्ही कुठल्याही अध्याय न वाचता रुक्मिणी स्वयंवर वाचता बघा, त्यांनीही बरेचसेच जणांचे विवाहाचे प्रश्न सुटलेले आहेत. परंतु आपल्या कर्मामुळे किंवा आपले काही मागचे भोग असल्यामुळे किंवा घरात पित्रांच्या त्रासामुळे आपल्या लग्न झालं असेल तर मूल व्हायला अपयश प्राप्ती येतं. मग हे काय करायचं असतं, पित्रांची सेवा करायची असते. रोज पित्रांना 12च्या आत एक आपल्या घरावरती घास टाकावा, पाणी टाकावं, पंचमहायज्ञ करावं. पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर मुंग्यांना साखर, पत्र्यावर एक घास टाकायचा, अग्नीवर थोडंसं एका कागदाला तूप लावून अग्नी प्रज्वलित करायचा. त्याच्यानंतर आपण मुंग्यांना साखर सांगितलं एका साईडला टाकायची, धूप दीप न ओवाळायचं. बघा हे झालं आपलं पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ केलं तर आपल्याला कुठल्याही त्रासाचा त्रासच होत नाहीये, तो त्रासापासून आपली कायमची सुटका होते. हे तुम्ही करता का? नाही. गाईला एक घास, त्या सॉरी त्यात एक आहे, गाईला एक घास. आता तुम्ही म्हणाल आम्ही सिटीत राहतो, गाई कुठून आणायची, तर मग आपण कुत्र्यालाही टाकू शकतो, तो सुद्धा दत्तांचा अवतार आहे. बघा ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर बरेचसे तुमचे प्रश्न तिथे सॉल्व्ह होतात. उपाय म्हणजे काय हो, कुठे शांती घालायची नाही आहे, कुठं रक्तबळी द्यायचा नाही, आपल्याला वाईट कृत्य करायचं नाही की जेणेकरून आपल्याला ते अघोरी कृत्यामुळे अघोरीच परिणाम भोगावे लागतील. आपल्या केंद्रातील साधे सोपे अत्यंत कमी खर्चाचे तोडगे असतात, ते फक्त केले सगळे गोष्टी होत नाही, शक्यच होतं. जसं स्वामींनाही अशक्य असं काही नसतं, तसं आपल्याही सेवेतून अशक्य असं काय होत नाही आहे. मग हे पंचमहायज्ञानंतर पितरांचं जर एकादशीला श्रीमद संक्षिप्त भागवत वाचा, पितरांना मोक्ष प्राप्ती होते. दर अमावस्याला दक्षिण दिशेला तोंड करून दीप मेन प्रवेशद्वारापाशी लावा, पितरांना आनंद होतो. जसं आपण देवघरात रोज दीप प्रज्वलित करतो, देवांना प्रसन्न करायचं काम करत असतो, तसं पितरांनाही करायचं असतं. मग अमावस्याला पित्र अवतीभोवती येतात. मग दर अमावस्याला जर आपण दक्षिण दिशेला तिन्ही सांज म्हणजे 6च्या दरम्यान जर दीप प्रज्वलित केलं, त्याच्यात काळे तीळ थोडेसे टाकत जावा. पितरांना हे खूप गोष्टी लागतात. हे काळे तीळ टाकून आपण दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि 11 वेळा ओम श्री पित्राय नमः हा मंत्र म्हणायचा. 11 वेळा म्हणा, 108 वेळा म्हणा, जसं तुम्हाला खूप त्रास असेल तर 108 वेळा म्हटला तर अतिशय उत्कृष्ट असतं बघा. आणि कुठलाही पितरांचा त्रास तुम्हाला मिळणार नाही. मग तुमचे पित्र कशानेही जाऊ दे, त्यांना मोक्ष प्राप्ती होते आणि घरात तुमचे शुभकार्य व्हायला प्रारंभ सुरुवात होते. तर अशा पद्धतीने आपण आज काही मोजके सांगितले, तर नेहमीप्रमाणे आपले उपाय तोडगे हे केंद्रातलीच असणार आहेत, कोणते अघोरी नाही आहेत आणि शाबरी विद्येचे नवनाथ पंथाचे सुद्धा असणार आहेत. तर बघा, तुम्हाला जर माझे उपाय आवडत असतील तर निश्चित श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तुमच्या एका कमेंटमुळे मला व्हिडिओ बनायला खूप प्रोत्साहन मिळतं. होता होईल एवढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला काहीही सेवेबाबतीत प्रश्न असतील तर कमेंट करा. जेवढी चांगली कमेंट तेवढे सगळे सेवा तुमची स्वामीपर्यंत पोहोचेल, जेवढी वाईट कमेंट तेही सेवा तुमची स्वामीपर्यंतच पोहोचली जाणार आहे. कारण कोणतीही सेवा अघोरी नाही आहे किंवा कुठलीही नाही आहे. जी काही सेवा आहे ती आपली सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवे आहे. त्यामुळे जी काही कमेंट कराल ती महाराजांच्यापर्यंत पोहोचली जाईल. करताना तुम्ही थोडे विचार करून करा. अशी येतच नाही आहे. श्री स्वामी समर्थ सोडले तर कुठलीही वाईट कमेंट येत नाही आहे. सांगण्याचं माझं मी काम केलं. आता ज्या काही वाईट येणं घेणार ते त्या आहे.